नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. उद्धव ठाकरेंना देशभरात सर्वात मोठी जबाबदारी. ठाकरे उतरणार राष्ट्रीय राजकारणात. नेमका ठाकरेंचा दबदबा, भारतीय जनता पार्टीने घेतलाय ठाकरेंचा धसका. यामुळे उद्धव ठाकरे ठरतायत भाजपला सर्वात धोकादायक. मित्रांनो, बातमी महत्त्वाची. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या BJP संपूर्ण देशभरामध्ये आपला 2024ला विजय पक्का करत असतानाच सध्या एका नावाची भीती त्यांना सतावत आहे, ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व आपल्यापेक्षा कितीतरी पटीने सरस आहे आणि उद्धव ठाकरे जर आपल्या विरोधात देशभरात उतरले तर मात्र भाजपला खूप मोठं जड जाईल. याचाच पवित्रा म्हणून इंडिया उद्धव ठाकरेंवरती सर्वात मोठी जबाबदारी देण्याचं ठरलं दिसतंय. ममता बॅनर्जी, नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीतून माघार घेतल्यानंतर उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं सर्वात मोठं पद देऊन देशभरात ठाकरेंचा जलवा दाखवण्याची किमया इंडिया आघाडी साधू शकते. ठाकरेंना हिंदू कट्टर नेता म्हणून संपूर्ण देशभरात मागणी आहे. त्याचमुळे उद्धव ठाकरेंना संपूर्ण देशभरामध्ये इंडिया आघाडीचं संयोजक पद जर दिलं तर इंडिया आघाडीचा देशभरात मोठा विजय होऊ शकतो, अशी सध्या सर्वत्र साधक बाधक चर्चा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा भाजपने धसका घेतल्याचं चित्र सगळीकडे दिसतंय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.